नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलमध्ये नॉलेज फॅक्टरी ऑफिशियलमध्ये. आजचा जो आपला व्हिडिओ असणार आहे तो आपल्या मागच्याच व्हिडिओसारखा एक भरतीचा व्हिडिओ असणार आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे मीरा भाईंदर महानगरपालिका यांनी तीनशे अठ्ठावन्न जागांसाठी भरती काढलेली आहे सत्तावीस पदांकरिता. तर त्याच्याविषयी हा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्णपणे या जागांची माहिती, पदे कोणती असणार आहे, कोणत्या जागेसाठी किती पदे राखीव असणार आहे, सगळ्या पदांचे काम काय असणार आहे, या सगळ्यांची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर चला बिना टाईम वेस्ट करता आपण चालू करूया. तर जे पहिलं पद आहे त्या पदाचं नाव आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. सातव्या वेतन आयोगानुसार सगळ्यांना पेमेंट भेटणार आहे. पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. पदसंख्या असणार आहे सत्तावीस. सत्तावीस जागा याच्यामध्ये राखीव आहेत. कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल, तर मेकॅनिकल या डिग्रीसाठी इथे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे अशी वेतनश्रेणी असणार आहे. जागा असणार आहे दोन जागा. कनिष्ठ अभियंता विद्युत पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे ही वेतनश्रेणी आहे, एक जागा. लिपिक टंकलेखक एक लाख सॉरी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, तीन जागा राखीव आहेत. सर्वेअर सर्वेक्षक पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर, दोन जागा राखीव आहेत. नळ कारीगर प्लंबर एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, दोन जागा राखीव आहेत. फिटर एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, एक जागा राखीव आहे. मिस्त्री एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, दोन जागा आहेत. पंप चालक एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, सात जागा आहेत. अनुरेखक पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर, एक जागा राखीव आहे. वीजतंत्री इलेक्ट्रिशियन एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, एक जागा आहे. कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर संगणक प्रोग्रामर पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, एक जागा राखीव आहे. स्वच्छता निरीक्षक पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर, पाच जागा राखीव आहे. चालक यंत्रचालक पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर, चौदा जागा राखीव आहेत. सहाय्यक अग्निशमक केंद्र अधिकारी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, सहा जागा राखीव आहेत. अग्निशमक एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर, दोनशे एक्केचाळीस जागा राखीव आहेत. उद्यान अधीक्षक पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, तीन जागा राखीव आहेत. लेखपाल पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, पाच जागा राखीव आहेत. डायलिसिस तंत्रज्ञ पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, तीन जागा राखीव आहेत. बालवाडी शिक्षिका एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, चार जागा राखीव आहेत. पुढचं आहे परिचारिका, अधिपरिचारिका, स्टाफ नर्स, नर्स मिडवाईफ पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, पाच जागा राखीव आहेत. प्रसविका, ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर, बारा जागे राखीव आहेत. औषध निर्माता, औषध निर्माण अधिकारी एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे, पाच जागा राखीव आहेत. लेखापरीक्षक पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, एक जागा राखीव आहे. सहाय्यक विधी अधिकारी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, दोन जागा राखीव आहेत. तारतंत्री वायरमॅन एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, एक जागा राखीव आहेत. ग्रंथपाल पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, एक जागा राखीव आहेत. तर असे सगळे मिळून या सत्तावीस पदं आहेत जी की तुम्ही इथं बघू शकता. प्रत्येकाची वेगवेगळी वेतन श्रेणी आहे आणि प्रत्येकासाठी जागा ह्या वेगवेगळ्या आहेत. अशा सगळ्या मिळून तीनशे अठ्ठावन्न जागांसाठी भरती निघाली आहे. तर ऑनलाईन अर्ज करायचा जे वेळापत्रक आहे ते इथे आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायची नोंदणी जी सुरू करण्याचा दिनांक होता तो होता बावीस आठ दोन हजार पंचवीस. बावीस ऑगस्टला नोंदणी करायची ऑनलाईन चालू झाली आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा लास्ट दिवस आहे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनटापर्यंत. तर बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही रात्री अकरा पंचावन्न ही लास्ट डेट आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम मुदत, जी परीक्षेची फी आहे ती भरायचा अंतिम दिवस आहे बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनटापर्यंत. परीक्षेचा ऑनलाईन वेळापत्रक सादर होण्याचा दिनांक परीक्षेपूर्वी तुम्हाला सात दिवस अगोदर सादर केले जाईल. तर परीक्षेचा जो दिनांक आहे ऑनलाईन परीक्षेचा तो तुम्हाला या वेबसाईटवर भेटून जाईल. याच्यानंतर आपल्या पुढचे आहे कामं, तर ॲक्च्युली ही जी पदं आहेत या पदांची कामं काय असणार आहे ते आपण बघणार आहे. सॉरी, या पदांसाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे ती आपण इथे आता बघणार आहे. तर सगळ्यात पहिलं पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य अभियांत्रिकी सेवा. तर यासाठी तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य सिव्हिल इंजिनियरची अभियांत्रिकी शाखेची पदवी पाहिजे. त्याच्यानंतर नेमणुकीनंतर तीन वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे तुम्हाला आवश्यक आहे. ह्याच्यानंतर दुसरं आहे तुमचं कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल. तर यासाठी तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी मेकॅनिकल इंजिनिअरिंगची अभियांत्रिकी शाखेची पदवी असणं आवश्यक आहे आणि नेमणुकीनंतर तीन वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. सगळ्यात शेवटचं तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तिथे automobile engineering, production engineer, industrial engineering. याच्यानंतर तिसरंवाला आहे कनिष्ठ अभियंता विद्युत. याच्यामध्ये तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी इंजिनिअरिंग शाखेची पदवी असणं आवश्यक आहे. नेमणुकीनंतर तीन वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान असणे तुम्हाला आवश्यक आहे. तर इलेक्ट्रिकल अँड पॉवर इंजिनिअरिंग लागते, electronics and power engineering, power system engineering, electrical and electronic engineer या सगळ्या पदव्या आहे इलेक्ट्रॉनिकमधल्या, या तुम्हाला असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपला चौथा आहे लिपिक टंकलेखक, ज्यासाठी तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी लागणार आहे. त्याच्यानंतर मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट, म्हणजे टायपिंग स्पीड ही तुमची मराठीची तीस असली पाहिजे आणि इंग्रजी टंकलेखनाचे किमान चाळीस शब्द प्रति मिनिट, म्हणजे इंग्लिशमध्ये तुमची फोर्टीची टायपिंग स्पीड असली पाहिजे. आणि हे जे तुमचे प्रशासकीय तुमचे जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र शासकीय किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र असणे तुम्हाला आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. सो ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये मराठी भाषेचे तुम्हाला ज्ञान असणे आवश्यकच आहे. पाचवं आहे आपलं सर्वेअर सर्वेक्षक. तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी असणे तुम्हाला आवश्यक आहे किंवा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यावर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे दोन वर्षाचे सर्वेक्षण व्यवसायाचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. ब मराठी टंकनाची जी स्पीड आहे ती तुमची तीसची असली पाहिजे. इंग्लिश टायपिंग स्पीड तुमची चाळीसची असणे आवश्यक आहे. शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान पाहिजे तुम्हाला. जे आपले सहावं पद आहे ते आहे नळ कारागीर प्लंबर. याच्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा एस एस सी तुमची उत्तीर्ण झाली पाहिजे. शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नळ कारागीर या विषयाचा अभ्यास करणं पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. प्लंबरचे तुमचे शासकीय प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे आणि संबंधित कामाचा तुमचा तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. सगळ्यांमध्ये मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे, त्यामुळे मी परत एकदा ते आता एक्सप्लेन नाही करणार, कारण सगळ्यामध्ये हे कंपल्सरी आहे. सातवं पद आहे आपलं फिटर. तर फिटरसाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची एस एस सीची पदवी पाहिजे. एस एस सी दहावी उत्तीर्ण पाहिजे तुम्ही. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नळ कारागीर या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र पाहिजे. संबंधित कामाचा तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. आठवं आपलं पद आहे मिस्त्री. तर मिस्त्रीसाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षाची म्हणजे एस एस सी उत्तीर्ण आवश्यक आहे, दहावी पास. शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा मिस्त्री व तत्सम अभ्यासक्रम उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि मिस्त्री कामाचा तुम्हाला किमान दोन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. नववं आहे पंपचालक. तर पंपचालकसाठी पण तुम्हाला महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची एस एस सीची परीक्षा उत्तीर्ण पाहिजे, दहावी पास. शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे पंप ऑपरेटर या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला पाहिजे. अनुरेखक याच्यासाठी पण तुम्हाला महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र आवश्यक आहे. H S C H S C म्हणजे बारावी असणे तुमचे आवश्यक आहे आणि शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा अनुरेखक व तत्सम समतुल्य अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. अकरावं आपलं आहे वीजतंत्री इलेक्ट्रिशियन. तर याच्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची एस एस सीची प परीक्षा उत्तीर्ण असणे आव आवश्यक आहे, दहावीची.
शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा वीजतंत्री अभ्यासक्रम पूर्ण पाहिजे. संबंधित कामाचा दोन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. याच्यानंतर आपलं पुढचं पद आहे बारावं कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर संगणक प्रोग्रामर. याच्यासाठी तुम्हाला संगणक विषयासह B E, B Tech, M C A पदवी असणे आवश्यक आहे. प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील किमान तीन वर्षाचा तुमचा अव अनुभव असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढचं आपलं जे पद आहे ते आहे स्वच्छ स्वच्छता निरीक्षक. ह्याच्यासाठी तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणे आवश्यक आहे. पंधरावी स्वच्छता निरीक्षक पदविका उत्तीर्ण पाहिजे तुम्ही. याच्यानंतर पुढचं पद आहे आपलं चालक यंत्रचालक अग्निशमक सेवेमध्ये. तर ह्याच्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची एस एस सी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे दहावी. राष्ट्रीय अग्निशमक प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र अग्निशमक सेवा अकॅडमी, महाराष्ट्र शासन, मुंबई, नागपूर किंवा All India Institute of Local Self Government किंवा महाराष्ट्र राज्य तांत्रिक शिक्षण महामंडळ यांचा अग्निशमक प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण पाहिजे. वैध जड वाहन चालवण्याचा परवाना आवश्यक आहे. एल एम व्ही तुमच्याकडं लाईट मोटर व्हेकल लायसन पाहिजे. जड वाहन चालक म्हणून तुमचा तीन वर्षाचा काम केल्याचा अनुभव पाहिजे. आता याच्यामध्ये तुम्हाला शारीरिक पात्रताही ॲड केलेली आहे. तर उंची मिनिमम पुरुषासाठी एकशे पासष्ट सेमी आहे, महिलांसाठी मिनिमम एकशे बासष्ट सेमी उंची पाहिजे. छाती साधारण तुमची एक्क्याऐंशी पाहिजे, महिलांसाठी ॲप्लिकेबल नाही. वजन मिनिमम तुमचं पन्नास किलोग्रॅम पाहिजे आणि तुमची दृष्टी ही चांगली पाहिजे. आणि जे वयोमर्यादा आहे या ह्याच्यासाठी वयोमर्यादा थोडीशी वेगळी आहे. तर उमेदवाराचे वय तीस वर्षापेक्षा अधिक नाही पाहिजे. याच्यानंतर पुढचं आपलं पद आहे पंधरावं पद, सहाय्यक अग्निशमक केंद्र अधिकारी अग्निशमक सेवेमध्ये. तर मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. पंधरावी पास पाहिजे कोणत्याही शाखेमध्ये. राष्ट्रीय अग्निशमक सेवा महाविद्यालय नागपूर यांच्याकडील सब ऑफिसर पाठ्यक्रम पूर्ण पाहिजे किंवा राष्ट्रीय अग्निशमक सेवा महाविद्यालय नागपूर यांच्याकडील स्टेशन ऑफिसर अँड इन्स्ट्रक्टर पाठ्यक्रम अग्निशमक अभियांत्रिकीमधील प्रगत पदविका उत्तीर्ण असणारे. महाराष्ट्र अग्निशमक सेवा अकॅडमी महाराष्ट्र शासन यांचा एक वर्ष कालावधीचा उपस्थानक अधिकारी व अग्निप्रतिबंधक अधिकारी हा पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा किंवा the Institute of Fire Engineers U K किंवा इंडिया या संस्थेकडून ग्रेड I पदवी तुम्हाला प्राप्त केलेली असावी. याच्यामध्ये अजून किंवा आहे महानगरपालिका शासकीय निमशासकीय सेवेमध्ये अग्निशमक प्रणेता, लीडिंग फायरमॅन, चालक, यंत्रचालक या पदावर किंवा समकक्ष त्यासारख्या पदावर तीन वर्ष सेवा केलेली तुमची पूर्ण असावी. शारीरिक पात्र पात्रता आहे याच्यासाठी उंची पुरुषांसाठी एकशे पासष्ट सेमी, महिलांसाठी एकशे बासष्ट सेमी, छाती साधारण एक्क्याऐंशी, फुगवून पंच्याऐंशी आहे. इथे थोडंसं दिसत नाही, प्रिंटिंग मिस्टेक आहे, महिलांसाठी ॲप्लिकेबल नाही. वजन पन्नास किलोग्रॅम, दृष्टी ही चांगली असावी आणि वयोमर्यादा याच्यासाठी आहे उमेदवाराचे वय चाळीस वर्षापेक्षा जास्त असू नये. त्याच्यानंतर आपलं पुढचं आहे सोळावं पद अग्निशमक अग्निशमक सेवेमध्ये. या पदासाठी आवश्यक असणारी पात्रता आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची तुमची एस एस सी दहावी पासची दहावी पास पाहिजे तुम्ही. राष्ट्रीय अग्निशमक प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र अग्निशमक सेवा अकॅडमी, महाराष्ट्र शासन, मुंबई, नागपूर किंवा All India Institute of Local Self Government किंवा महाराष्ट्र राज्य तांत्रिक शिक्षण महामंडळ यांचा अग्निशमक प्रशिक्षण पाठ्यक्रम तुमचा पूर्ण पाहिजे. ह्यासाठी शारीरिक पात्रता आहे उंची एकशे पासष्ट सेमी पुरुषांसाठी, महिलांसाठी एकशे बासष्ट, छाती साधारण एक्क्याऐंशी, फुगवून पंच्याऐंशी, महिलांसाठी ॲप्लिकेबल नाही. वजन पन्नास किलोग्रॅम, दृष्टी चांगली असावी, वयोमर्यादा तीस वर्षापेक्षा अधिक असू नये. याच्यानंतर आपलं पुढचं पद आहे सतरावं उद्यान अधीक्षक. याच्यासाठी पात्रता आहे मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची B S C horticultures, agriculture, botany, forestry ही पदवी पाहिजे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील पदवी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. शासकीय, निमशासकीय स्वराज्य संस्थेकडील कृषी उद्यान क्षेत्रातील उद्यान निरीक्षक अथवा समकक्ष पदावरील तीन वर्षाचा कामाचा अनुभव पाहिजे. आता याच्यामध्ये बी एस सी ऑनर्स उद्यानविद्या, बी एस सी ऑनर्स वनविद्या, बी एस सी ऑनर्स सामाजिक विज्ञान, बी एफ एस सी मत्स्यविज्ञान, बी टेक कृषी अभियांत्रिकी, बी टेक अन्नतंत्रज्ञान, बी टेक जैवतंत्रज्ञान, B S C H M, B B M कृषी, बी बी ए कृषी, बी एस सी ऑनर कृषी, व्यवसाय व्यवस्थापन हे याच्यामध्ये डिग्र्या येतात. अठरावं आपलं पद आहे लेखापाल. तर लेखापालसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी असणे आवश्यक आहे. राज्य शासन अथवा महापालिका आस्थापनावर उपलेखपाल, वरिष्ठ लिपिक या पदाचा मिनिमम पाच वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. निवड झालेल्या उद उमेदवारास विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. पुढचं आपलं पद आहे डायलिसिस तंत्रज्ञ, निमवैद्यकीय सेवा. मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी पाहिजे. डी एम एल टी सहा महिने डायलिसिस तंत्रज्ञ कोर्स पूर्ण पाहिजे. संबंधित विषयाच्या कामाचा किमान दोन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. आपली पुढची पदवी आहे बालवाडी शिक्षिका शिक्षण सेवेमध्ये. याच्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत परीक्षा एच एस सी म्हणजे बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शासनमान्य बालवाडी टीचर कोर्स तुमचा उत्तीर्ण झाला पाहिजे. पुढचे पद आहे एकवीसवे परिचारिका, अधिपरिचारिका, स्टाफ नर्स, नर्स मिडवाईफ हे पद आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत परीक्षा एच एस सी म्हणजे बारावी उत्तीर्ण पाहिजे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंगची जनरल नर्सिंग व मिडवाईफ पदविका पाहिजे. परिचारिका म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था नाहीतर खाजगी रुग्णालयात तीन वर्षाचा कामाचा अनुभव पाहिजे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंगची नोंदणी तुमची असणे आवश्यक आहे. बावीसवं पद आहे प्रसविका, ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची एच एस सीची परीक्षा पूर्ण पाहिजे. शासन मान्यप्राप्त संस्थेचा ए एन एम अभ्यासक्रम पूर्ण असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंगची नोंदणी असणे आवश्यक आहे. तेवीसवं पद आहे औषध निर्माता, औषध निर्माण अधिकारी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची एच एस सीची बारावीची परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. संविधानिक विद्यापीठातून बी फार्म पदवी तुमची उत्तीर्ण पाहिजे. महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलिंगचे नोंदणी प्रमाणपत्र महाराष्ट्र फार्मसी ॲक्टनुसार वैध नोंदणी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. संबंधित विषयाच्या कामाचा दोन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. चोवीसवे पद आहे आपले लेखापरीक्षक. मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी पाहिजे. वित्तीय व्यवस्थापनेतील पदव्युत्तर पदविका किंवा वाणिज्य शाखेतील पदव्युत्तर पदवी पाहिजे. निवड झालेल्या उमेदवारास विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे.
पुढचे पद आहे सहाय्यक विधी अधिकारी. मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी पाहिजे. उच्च न्यायालय किंवा त्यांचे अधिपत्याखालील इतर न्यायालयामध्ये किमान पाच वर्ष अधिवक्ता वकील म्हणून किंवा शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेतील संबंधित कामाचा पाच वर्षाचा अनुभव पाहिजे. महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील अधिकृत M S C I T ही परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. सव्वीसवे पद आहे आपले तारतंत्री वायरमॅन. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची एस एस सीची परीक्षा, दहावीची परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा तारतंत्री अभ्यासक्रम पूर्ण असणे आवश्यक आहे. संबंधित कामाचा किमान दोन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. पुढचे पद आहे ग्रंथपाल. या ग्रंथपाल या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची ग्रंथालय शाक्षे शास्त्राची B I L I B पदवी असणे आवश्यक आहे. संबंधित विषयाच्या कामाचा तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तर आपण हे सगळे बघितले आहे. सत्तावीस एकूण पदं आहे, त्या पदांसाठी वेगवेगळे पात्रता आहेत. त्या पात्रतेनंतर आपण बघतोय की परीक्षा शुल्क. तर परीक्षा शुल्क जे असणार आहे ते असणार आहे खुला प्रवर्ग म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी हजार रुपये असणार आहे. मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्ग म्हणजे ज्या रिझर्व कॅटेगरी आहेत त्या रिझर्व कॅटेगरीसाठी नऊशे रुपीज असणार आहे. माजी सैनिक या माजी सैनिकसाठी शुल्क शुल्क जे आहे ते माफ असणार आहे, म्हणजे शुल्क काहीच नसणार आहे. आता आपण बघत आहे एज क्रायटेरिया काय आहे, किती वय पाहिजे. तर याच्यामध्ये मिनिमम तुमचं वय सर्व उमेदवारांसाठी मिनिमम वय हे अठरा आहे ते अडतीस, अठरा ते अडतीस अशी वयाची कॅटेगरी आहे. ही आहे ओपन कॅटेगरीसाठी अठरा वर्ष हे मिनिमम वय असावे, मॅक्झिमम तुमचे अडतीस वय असावे. मागासवर्गीय व अनाथ उमेदवारांसाठी हे एजचे लिमिट आहे ते थोडेसे वाढतात आणि त्रेचाळीसपर्यंत त्रेचाळीस वयाच्या त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला सूट दिली जाते. ह्याच्यामध्ये जर का तुम्ही खुल्या आणि प मागासवर्गामध्ये असाल आणि तुम्ही जर का खेळाडूमध्ये असाल तर तुम्हाला त्रेचाळीस वर्षापर्यंत सूट आहे. माजी सैनिक जर का तुम्ही असाल तर तुम्हाला तीन वर्षाची सूट आहे. तुम्ही जर का दिव्यांग व्यक्ती असाल, हँडिकॅप, ब्लाइंड असे जर का तुम्ही असाल तर तुम्हाला पंचेचाळीस वयाच्या वर्ष पर्यंत तुम्हाला सूट आहे. पदवीधर अंशकालीन उमेदवार यांच्यासाठी वयाच्या पंचावन्नपर्यंत सूट आहे. प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांच्यासाठी वयाच्या पंचेचाळीसपर्यंत सूट आहे.
हे तीन जागा आहेत, त्या तीन जागांसाठी त्यांची कर्तव्य, त्यांना काय काम करायला लागणार आहे हे सांगितलं आहे. तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य अभियांत्रिकी सेवा हे पद आहे. यांचं कर्तव्य असणार आहे महानगरपालिकेतील स्थापत्य विषयाची कामे करणे, कार्यरत क्षेत्रात विकास कामाअंतर्गत सर्वेक्षण करणे, तसे प्रकल्प अहवाल तयार करणे, प्रकल्पाचे बांधकाम संकल्प चित्रानुसार होत आहे की नाही याची देखरेख, नियंत्रण, कामाचा दर्जा तपासणे, महानगरपालिकेच्या कार्यनियमानुसार कामं करणे. अधिपरिचारिका निमवैद्यकीय सेवा यांचे काम असणार महानगरपालिकेच्या वैद्यकीय सेवेशी सहाय्यकारी व इतर संबंधित कामे करणे, आरोग्य मोहिमा राबवणे, महानगरपालिकेच्या कार्यनियमानुसार काम करणे. प्रस्ताविका. महानगरपालिकेच्या वैद्यकीय सेवेशी सहाय्यकारी व इतर संबंधित कामे, आरोग्य मोहिमा राबवणे, महानगरपालिकेच्या कार्यनियमानुसार कामे करणे ही कामे असणार आहे. एक मिनिट. ही जी परीक्षा असणार आहे, परीक्षेमध्ये तुम्हाला Marathi language, English, general knowledge, reasoning, technical subject असे सब्जेक्ट असणार आहे. इथे वरती दिले आहे अभियंता, कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता, मेकॅनिकल, स्थापत्य, विद्युत, प्लंबर ह्यांच्यासाठी हे सगळे विषय असणार आहे आणि हे त्याच्याप्रमाणे मार्क असणार आहे. आणि लेखपाल, लेखापरीक्षा ह्यांच्यासाठी हे वेगळे असे विषय असणार आहे. चालक यंत्रचालकसाठी वेगळा हा तक्ता आहे. अग्निशमक पदाचा, लिपिक, टंकलेखक व बालवाडी शिक्षिका यांच्यासाठी हे वेगळे असे आहेत. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये आता हे पूर्णपणे बघितलं आहे की तीनशे अठ्ठावन्न जागांसाठी भरती निघाली आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये, जे की सत्तावीस वेगवेगळ्या पदांसाठी आहे. तर याची स्टार्टिंग डेट बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अशी आहे.
तुम्हाला जर का ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर इथे W W W dot M B M C dot government dot in या संकेतस्थळावर तुम्ही जाऊ शकता. हे मीरा भाईंदर महानगरपालिकेची वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट, त्याच्यावरती तुम्हाला ऑनलाईन फॉर्म आहे तो पण अवेलेबल आहे. मी पण थोड्या दिवसामध्ये म्हणजे दोन दिवसानंतर तुम्हाला एक फॉर्म आहे ह्याचा, तो ट्रायल फॉर्म पूर्णपणे कसा फिल करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. तरी पण तुम्ही या संकेतस्थळावर जाऊन पूर्णपणे डिटेल्स घेऊ शकता. तो इथं आपला व्हिडिओ संपत आहे. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल, खूपच चांगला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर प्लीज सपोर्ट करा मला. सपोर्टसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.